नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत. तर महाराष्ट्र राज्य वक्फ मंडळांतर्गत जे ऑनलाईन परीक्षेकरता यापूर्वी वेळापत्रक प्रसिद्ध करण्यात आलं होतं, दिनांक 16 आणि 17 डिसेंबर रोजी परीक्षा होणार होती, परंतु आता या वेळापत्रकात बदल करण्यात आला असून या संदर्भातला व्हिडिओ पाहू शकता. तर अशा प्रकारे हे नवीन वेळापत्रक प्रसिद्ध करण्यात आलं असून कनिष्ठ अभियंता दिनांक 3 जानेवारी 2024 रोजी सकाळी 8:30 ते 10:30 या वेळेत परीक्षा होणार आहे. त्याचबरोबर विधी सहाय्यक 3 जानेवारी रोजी सकाळी 8:30 ते 10:30 या वेळेत परीक्षा होणार आहे. त्याचबरोबर तर लघुटंक लेखक याकरता देखील 3 जानेवारी रोजी दुपारच्या सत्रामध्ये 12:30 ते 2:30 या वेळेत परीक्षा होणार आहे. त्याचबरोबर अधीक्षक जिल्हा वक्फ अधिकारी यांसाठीची परीक्षा दिनांक 4 जानेवारी रोजी 8:30 ते 10:30 सकाळच्या वेळेत होणार आहे. तसेच कनिष्ठ लिपिक यासाठी 4 जानेवारी रोजी दुपारी 12:30 ते 2:30 या वेळेत परीक्षा होणार आहे. तर अशा प्रकारे महाराष्ट्र राज्य वक्फ मंडळाचे नव्याने प्रसिद्ध करण्यात आलेले परीक्षेचे वेळापत्रक तुम्ही पाहू शकता. तर येथे लक्षात घ्या की विहित अर्ज केलेल्या उमेदवारांना परीक्षा प्रवेशपत्र यथावकाश पाठवण्यात येतील आणि अशा प्रकारे ही महत्त्वाची सूचना आहे ती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. तर कमीत कमी 7 दिवस अगोदर तुम्हाला तुमच्या लॉग इनमध्ये सर्च हॉल तिकीट उपलब्ध होतील. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची अपडेट इतरांपर्यंत नक्की शेअर करा.